नमस्कार मंडळी, Marathi Collectionsवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. रोजच आपण दिवसेंदिवस सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप व यूट्यूबच्या माध्यमातून आपण रोजच दिवसेंदिवस नवीन फॅब्रिकच्या साडींचं कलेक्शन पाहत असतो मैत्रांनो. पण तुमच्यासाठी न्यू लॉन्च झालेल्या अतिशय ब्युटिफुल अशा डिझायनर साडींचं आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा मंडळी. ही आहे अतिशय सुंदर अशी ऑर्गेन्झा sadi. ऑर्गेन्झा sadi म्हटलं की सर्वांची आवडती sadi आहे. त्याचप्रमाणे ऑर्गेन्झा साडींमध्ये दिवसेंदिवस आपल्याला नवनवीन डिझाईन पॅटर्न पाहायला मिळतात. पण या साडीवरती अतिशय सुंदर अशी कटवर्क आरीवर्कची बॉर्डरलेस लावण्यात आली आहे. खूप सुंदर अशी पेअर बॉर्डर या साडीवरती वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी कलाकृतीने भरलेले साडीचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. फ्लावर डिझाईनमध्ये त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी चित्रकाम, नक्षी काम तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी बटरफ्लायची डिझाईन वर्क तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी पेअर वर्क देखील ह्या साडीच्या बॉर्डरवरती व पूर्ण साडीवरती वर्क पाहू शकतात. खूप सुंदर अशी स्टोन वर्क देखील या साडीवरती करण्यात आली आहे मंडळी. जर का तुम्हाला अशा प्रकारच्या प्राण्या पक्षींची फुलांची डिझाईन असलेली साडींचा कलेक्शन नेसायला आवडत असेल व खरेदी करायला देखील आवडत असेल तर तुम्ही ऑनलाईन घर बसल्या ह्या साड्या परचेस करू शकता. त्याचप्रमाणे सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेली मसलिन कॉटन सिल्क sadi. तुम्ही सुद्धा लग्न कार्यक्रमांमध्ये sadi नवीन खरेदी करणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये सा रॉयल, रिच आणि स्टायलिश फॅन्सी साड्या पाहायला मिळत आहे मंडळी. मसलिन कॉटन सिल्क साडींमध्ये आता बरेच भरपूर नवनवीन कलर कॉम्बिनेशन उपलब्ध झाले आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी जरी वेविंगची वर्क, बॉर्डरलेस व सेम रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. त्याचप्रमाणे ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये पोलका डॉटचं वर्क या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी नक्षीकाम देखील पल्लूवरती डिझाईन लावण्यात आली आहे. कॉटनचे टसल देखील बॉर्डरला पल्लूच्या लावण्यात आले आहे मंडळी. खूप स्मूथ आणि सॉफ्ट शायनिंग अशी sadi देखील तुम्हाला मिळत आहे. खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन घर बसल्या या साड्या परचेस करू शकतात मंडळी.